नमस्कार मैत्रिणीनो, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी करली फ्राय आणि सुंगटाची कढी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी मी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे. आणि आता ही मी करली घेऊन आलेली आहे. करली ही काटेरी असली तरीही खूप खायला टेस्टी असते आणि ह्याची कढीसुद्धा सुंदर लागते. तर आज मी फक्त तुला फ्राय तुम्हाला फ्राय करून दाखवते, कढी तुम्हाला नेक्स्ट टायमाला दाखवते. खूप छान लागते त्याची कढी पण, काटेरी माशांची कढी सुंदर लागते. तर आता ही सुंगटं आहे ती मी साईडला काढून घेते आणि ह्या करलीला मी मीठ लावून घेते, चांगलं जाडं मीठ. तर हे मी धुवायच्या आधीच मीठ लावून ठेवते, म्हणजे जर ह्याचा हिरमूस जो वास असतो तो सगळा निघून जातो. तर हे पंधरा वीस मिनटासाठी तसंच मी साईडला ठेवून देते. तर आता हे मी मच्छीचं वाटण करते. तर कांदा घेतलेला आहे एक, लसूण घेतले पाच सहा, तीन हिरव्या मिरच्या, त्रिफळा, हे मच्छी कढीचा मसाला आहे, लाल तिखट, बेडकी मिरचीचा, दोन चमचे धने घेतलेले, अर्धा चमचा हळद, एक पूर्ण ओला नारळ घेतला आहे अख्खा, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं जाडं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही ह्याच्यात बडीशेपही घालू शकता अर्धा चमचा. तर आता हे सगळं आहे ते वाटून घ्यायचं आहे मिक्सरला आणि याची बारीक पेस्ट करायची आहे. मस्तपैकी ही सुंगटाची कढी खूप सुंदर लागते. तर आता हे मी असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आता ही मच्छी मी चांगली पंधरा वीस मिनिटासाठी मीठ लावून ठेवली तरी स्वच्छ आता धुवून घेतलेली आहे. तर आता ह्याला मी मसाला लावून घेते व्यवस्थित. तर आता ह्याच्यातलं जे मी मगाशी वाटण केलं होतं त्यातले मी एक दीड चमचा थोडंसं घालते याच्यामध्ये, दोन चमचे घातलेलं आहे. खूप छान लागतं हे वाटण पण थोडंसं घातल्यावर. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि हा मच्छीचा मसाला आहे तो असा दीड चमचा घातलेला आहे. थोडासा गरम मसाला घालायचा आहे एक चमचा, छोटा एक चमचा घालायचा आहे. आणि हे आगळ आहे, कोकम, कोकमचा रस असतो. म्हणजे जर तुमच्याकडे आगळ नसेल तर तुमच्याकडे कोकम असेल तर थोडेसे पाण्यामध्ये मिक्स करायचे, थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यात कोकम घालायचं आणि हाताने चुरायचं आणि मग ते पाणी घालायचं. आता ते सगळे मसाले मी व्यवस्थित लावून घेतलेले आहेत आणि पंधरा वीस मिनटं पंधरा मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचे आहेत मासे. पंधरा म्हणजे दहा मिनटं ठेवला तरी काही हरकत नाही. आता तोपर्यंत मी त्याची आता मी सुंगटाची कढी करून घेते, तोपर्यंत ते मासे व्यवस्थित मॅरिनेट होऊन जातात. आता मी काय करते, एका बाजूला गॅसवर कढईत दोन चमचे तेल घालून त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता थोडीशी कोथिंबीर घातली आणि तीही व्यवस्थित जर अशी परतून घ्यायची आहे. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतला झाला की व्यवस्थित की आपण हे मच्छीचं वाटण घालायचं आहे आणि वाटणही व्यवस्थित असं पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. जास्त म्हणजे असं तेल सुटेपर्यंत नाही करायचं, पण दोन तीन मिनटं असं जरा परतून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे.
आता ही सुंगटाची कडी जास्त घट्ट नाही, पातळच बरी लागते, छान लागते. तर तुम्ही पातळच करा आणि मस्तपैकी अशी तिखट आंबट मस्त अशी लागते. तर ह्याच्यात ह्याच्या मी मी चव बघितलेली, तर मला मीठ कमी लागलं तर मी चव बघून मीठ टाकलेलं आहे. आणि ही सात आठ सोलं घातलेली आहेत, सोलं म्हणजे कोकम. आणि व्यवस्थित उकळी आल्यानंतर हे मी सुंगटं मगाशी साफ करून घेतले, त्याला मीठ लावून घेतलं होतं मी. आणि दहा मिनटं मी साईडला ठेवून त्याला मग स्वच्छ असे धुवून मग हे मी उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये घातले आणि पाच मिनटं अशी ही कढी पाच शिजवून घेतलेली आहे. आणि ही कढी रेडी आहे. आता ह्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर घातली. तर झटपट अशी सुंगटाची कढी तयार असा. आता मी तुमका करली फ्राय दाखवते कशी करायची ती. तर आता ह्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ जास्त घेतलेलं आहे आणि रवा फक्त दोन चमचे घेतलेला आहे, छोटे दोन चमचे. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा मसाला घातलेला आहे. आणि हे सगळं मच्छीला लावून घ्यायचं आहे. मग अशी मॅरिनेट करून ठेवलेले त्या मच्छीला. आता गॅसवर तवा ठेवून त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि ही मच्छी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, मच्छी तेलामध्ये घातल्यानंतर त्याच्यामध्ये गॅस फास्ट ठेवायचा आहे, नंतर मग गॅस बारीक करायचा आहे आणि व्यवस्थित असं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे मी चांगले असे करून घेतले, फ्राय करून घेतलेले आहेत. तर आता हे रेडी आहेत मासे. आता हे मी काढून घेते. आता तर कशी वाटली करली फ्राय तर नक्की करून पहा आणि आवडलीच असणार. तर आता मी हे आता एक आपल्या प्लेटीमध्ये सगळं काढून घेते व्यवस्थित. तर आता हे बघा, सुंगटाची कडी नक्की तुम्हाला आवडली असणार. ती ह्या पद्धतीत एकदा तरी ट्राय करा आणि ही कढी कशी झाली नक्की मला सांगा आणि करली फ्राय पण कशी झाली ते पण मला नक्की सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.